मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत जिल्हास्तरीय शासकीय शाळा गटातून प्रथम पारितोषिक Amravati शहरातील जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळेनं पटकावलं आहे. या शाळेला जिल्हास्तरावरील 11 लाख रुपयांचं पारितोषिक देऊन यथोचित सन्मान करण्यात येणार आहे.
याशिवाय मनपा मराठी स्कूल नंबर 18 या शाळेनं द्वितीय तर चांदूर रेल्वे तालुक्यातील कळमजापूर जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळेनं तिसरा क्रमांक पटकावला आहे. विभाग स्तरावर तिवसा तालुक्यातील शेंदुरजना खुर्द येथील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळेनं दुसरा क्रमांक पटकावला आहे. शासनाच्या शिक्षण विभाग निकषाप्रमाणे 30 मुद्द्यांवर काम करणं अपेक्षित होतं. त्यामध्ये प्रत्येक शाळेचे 100 गुणांचे मूल्यमापन करण्यात आले. या 100 गुणांची विभागणी 2 गटांमध्ये करण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमातील, व्यवस्थापनातील आणि निर्णय प्रक्रियेतील सहभाग, शैक्षणिक गुणवत्ता, व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक अवांतर उपक्रम, शाळेची इमारत, परिसराची स्वच्छता, राष्ट्रीय एकात्मतेवर प्रोत्साहन देण्याबाबतचे उपक्रम, विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन, आरोग्य, आर्थिक साक्षरता, कौशल्य विकास, भौतिक सुविधांबाबत खाजगी संस्था, व्यक्ती, कंपनी यांचा सहभाग, तंबाखूमुक्त, प्लास्टिकमुक्त पर्यावरण, विद्यार्थिनींसाठी चालवलेली वॉलमार्ट, राष्ट्रीय पातळीवर विद्यार्थिनींची खेळामध्ये निवड अशा इतर मुद्द्यांवर शाळेंचं मूल्यांकन झालं. जिल्ह्यातील शासकीय आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांनी या अभियानात सहभाग नोंदवला होता.